चॅनल तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायक माहिती जाणून घेणार आहोत म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना या योजनेचा सप्टेंबर हप्ता वितरित नव्या सरकारी मित्रांनो अनेक माध्यमातून असं म्हटलं जात होतं की के पूर्ण केल्याशिवाय पुढील हप्ते मिळणार नाहीत पण सरकारने नुकताच आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जी आर जारी केला आहे या जी आर नुसार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यांसाठी महिलांना देण्यात येणारा आर्थिक लाभाकरिता एकूण चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी मंजूर करण्या करण्यात आला आहे ती महिला आणि बाल विकास विभागाकडे वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे साधारणपणे प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत या योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला जातो त्यामुळे सप्टेंबरचा हप्ता लवकरच सर्व पात्र महिलांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे तुम्हाला हा निर्णय पहायचा असेल तर अधिकृत संकेतस्थळ डब्ल्यू डब्ल्यू महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट .e. डॉट इन या ठिकाणी उपलब्ध आहे म्हणूनच मित्रांनो ज्या बहिणीने आपली के वाई सी प्रक्रिया पूर्ण केली आहे त्या नक्कीच लवकरच या योजनेचा लाभ घेऊ शकतील अशात महत्त्वाच्या सरकारी योजना कृषी विषयक अपडेट्स आणि माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा धन्यवाद जय जवान जय